नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करताना आज तीस एप्रिल दोन हजार चोवीस NEET U G दोन हजार चोवीससाठी पाच मेला जी भारत देशामधल्या जवळपास पाचशे एकाहत्तर शहरामध्ये, वेगवेगळ्या भारत देशाबाहेर चाळीस शहरामध्ये, अगदी इतर देशामध्ये चाळीस शहरामध्ये आणि जवळपास बारा वेगवेगळ्या भाषेमधून होणारी ही नीटची परीक्षा पाच मे रोजी दोन वाजून दोन वाजता सुरू होणार आहे आणि आपल्याला ती पाच वाजून वीस मिनिटापर्यंत आपल्याला ती परीक्षा द्यायची आहे. हा तीन तास वीस मिनिटाच्या परीक्षेसाठी दोन वर्षाचं जे प्रिपरेशन केलेलं आहे त्याच्यासाठीचं ॲडमिट कार्ड येण्याची वेळ आज येऊन ठेपलेली आहे. आत्ताच्या मितीपर्यंत ॲडमिट कार्डच्या संदर्भात सर्व डिटेल्स काही आले नाहीत, परंतु अगदी इथून पुढे कोणत्याही क्षणाला ॲडमिट कार्ड आपल्याकडे येऊ शकतं. तर ॲडमिट कार्ड हे कधी येईल, तर दरम्यान उद्या येईल असं माझं म्हणणं आहे की आज संध्याकाळपर्यंत येणार नाही असं मला वाटतंय, कारण चार दिवस बाकी आहेत. एक मे, दोन, तीन आणि चार, चार मे म्हणजे चार दिवस बाकी आहे, म्हणजे एक मेला शंभर टक्के तुम्हाला ॲडमिट कार्ड येईल. ॲडमिट कार्ड येईल एक मेला, उशिरात उशीर म्हटलं तर दोन मेला येईल, परंतु माझं म्हणणं आहे की एक मेलाच येईल. त्याच्या संदर्भात मी डिटेल तुम्हाला सर्व पुढे सांगणारच आहे, परंतु हे कुठं कुठं येऊ शकतं किंवा आपलं ॲडमिट कार्ड कुठे मिळू शकतं आपल्याला, त्या संदर्भात पहिली माहिती घ्यायची की ते आपल्या मेल बॉक्समध्ये येणार आहे. पहिलं आपण जे काही रजिस्टर्ड ईमेल I D दिलेला आहे त्या ईमेलवरती आपल्याला एन टी ए सर्वांना प्रत्येकाला ॲडमिट कार्ड, स्वतःचं ॲडमिट कार्ड किंवा ज्याला आपण हॉल तिकीट म्हणतो ते पाठवणार आहे. ते तुम्ही सर्वजण इनबॉक्स चेक करा. त्याचबरोबर कदाचित इनबॉक्स नसेल तर स्पॅम बॉक्समध्ये सुद्धा चेक करू शकता, किंवा एन टी एची आपल्या सर्वांना वेबसाईट माहीत आहे, त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही सुद्धा ते चेक करू शकता. मी तुम्हाला त्यानंतर त्याची प्रिंट काढून घ्या. एकूण पाच प्रिंट काढायला पाहिजे मित्रांनो. पहिलं गोष्ट, ज्यावेळेस ॲडमिट कार्ड डाउनलोड करतो त्यावेळेस ते ॲडमिट कार्डचे प्रिंट काढून घ्या आणि हा ही प्रिंट जी आहे तीन पाजा पे पेजेसचं हे असतंय, पहिलं आणि दुसरं, पहिलं पान, दुसरं पान आणि तिसरं पान. पहिल्या पानावरती आपल्या पर्सनल डिटेल्स असतात आणि दुसऱ्या पानामध्ये आपल्याला सेल्फ डिक्लेरेशन असतं आणि तिसरं पेज जे असतं ते तिसरं पेज आपल्याला संपूर्ण परीक्षेच्या संदर्भामधील इन्फॉर्मेशन असणारं, म्हणजे माहिती असणारं हे प पेज असतं. त्यामुळे तिसरं पेज आपल्याकडे स्वतःकडे ठेवलं तरी चालेल किंवा त्याची प्रिंट काढून आपण वाचून सम काळजीपूर्वक वाचून घ्या की जेणेकरून परीक्षेच्या दरम्यान असणाऱ्या सर्व नियमांची त्याच्यामध्ये इत्थंभूत माहिती दिलेली असते. हे आपण सर्व NEET U G दोन हजार तेवीसच्या आधारावर सांगतोय आणि दरम्यान अशाच प्रकारची सर्व प्रक्रिया असते. कदाचित तुमच्या मेल बॉक्समध्ये किंवा इनबॉक्समध्ये किंवा तुमच्या स्पॅम बॉक्समध्ये जर समजा तुमचं ॲडमिट कार्ड नाही आलं तर एन टी एचं वेबसाईट जे आहे त्याला आपण exams dot N T A dot A C dot in स्लॅश नीट असं आपण म्हणतो की यावरती जाऊन तुम्ही जर समजा तुमचं वेब ॲडमिट कार्ड डाउनलोड करणार आहात, परंतु तुम्ही काही काळजी करू नका, आपला चॅनल ज्या विद्यार्थ्यांनी सबस्क्राईब केलेला आहे त्या सर्वांना आम्ही डायरेक्ट लिंक देणार आहे, त्या लिंकवरती तुम्ही तुमचं ॲडमिट कार्ड डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्यामुळे काही काळजी करण्याचे काम नाही. एक पहिली गोष्ट, हे ॲडमिट कार्ड ज्यावेळेस तुमच्याकडे येईल त्यावेळेस ते ॲडमिट कार्ड तुम्ही आपल्या मित्राला किंवा आपल्या वडिलाला, आईला हे ॲडमिट कार्ड मेल करून ठेवा की जेणेकरून ते मेल बॉक्समध्ये आपल्या आपल्याकडे राहील. कारण हे ॲडमिट कार्ड हे आपल्याला ॲडमिशनसाठी सुद्धा महत्त्वाचं एक डॉक्युमेंट आहे, लक्षात ठेवा. म्हणजे आपलं ॲडमिशन झाल्यानंतर, ॲडमिशन ज्यावेळेस सिलेक्शन होतं आणि कॉलेजवर जातो त्यावेळेस ॲडमिट कार्ड आपल्याला लागत असतं. त्यामुळे हे ॲडमिट कार्ड आपल्याला मिळाल्यानंतर आपल्याला दोन कॉपीज आपल्याकडे काढायचे आहेत. त्यातली पहिली कॉपी ही आपण प्रिपेअर करायची, तयार करायची. म्हणजे ॲडमिट कार्ड हे पाठीमागच्या आजपर्यंतच्या सर्व गोष्टीमध्ये आपण पाहायला जातो त्यावेळेस ॲडमिट कार्ड आपल्याला आपल्या शाळेच्या प्रिन्सिपलनं दिलेलं असतं, परंतु हे नीटचं कार्ड मात्र आपल्याला स्वतःला तयार करावं लागत असतं. आणि ते कशा स्वरूपाचं तयार करता ये करायचं आहे हे मी तुम्हाला सांगतो. पहिली गोष्ट, ज्यावेळेस मेलबॉक्समध्ये असेल किंवा एन टी एच्या वेबसाईटवरून तुम्ही ॲडमिट कार्ड ज्यावेळेस डाउनलोड करता त्याचे तीन पेजेस डाउनलोड करा आणि त्याच्या पाच प्रती काढा. एक प्रत आपल्याकडे स्वतःकडे ठेवा, चार प्रती, आणि त्यातली एक प्रत आपल्याला ॲडमिट कार्ड हे तयार करायचं आहे, म्हणजे प्रिपेअर करायचं आहे, हे लक्षात ठेवा. ते कसं तयार करायचं आहे आणि हे ॲडमिट कार्ड आपल्याला सोबत घेऊन जायचं आहे एक्झामसाठी. एक्झामसाठी सोबत घेऊन जाणारी महत्त्वाच्या काही टॉपिक आहेत, त्यामध्ये महत्त्वाचं एक कार्डमध्ये ॲडमिट कार्ड आहे. त्यातले पहिले दोन पेजेस हे आपल्याला घेऊन जायचं आहे. पहिल्या पेजवरती आपल्याला आपलं स्वतःचं पर्सनल डिटेल्स असतं आणि दुसऱ्या पेजवरती मात्र आपल्याला सेल्फ डिक्लरेशन असतं. आपल्याला या ठिकाणी काय काय गोष्टी लागणार आहे बघा, हे स्वतः घरी तयार करून न्यायचं आहे. त्याच्यामध्ये एक फोटो, पासपोर्ट साईजचा फोटो, त्याचबरोबर आपला जो चार बाय सहा किंवा आपण त्याला पोस्टकार्ड साईज फोटो म्हणतो, तो फोटो आपल्या स्वतःकडे असला पाहिजे आणि तो आपल्या ॲडमिट कार्डवरती चिकटवायचा आहे. ते कुठे चिटकवायचं आहे ते पण मी तुम्हाला डिटेल ज्यावेळेस येईल त्यावेळेस सांगतो, पण तरी पण आता सांगतो की पहिल्या पेजवर एकूण तीन पेजेस आहेत. पहिल्या पेजवरती तुम्हाला तुमचे पर्सनल डिटेल्स, नेम वगैरे सर्व आहे, तुमचं एलिजिबिलिटीचा जो काही डोमिसाईल वगैरे सगळं येणार आहे. त्याच्यानंतर सर्वात खाली जे आहे ते सेकंड पेज आहे, त्याला सेल्फ डिक्लेरेशन म्हणतो. सर्वात खाली तीन बॉक्स आहेत बघा, त्या तीन बॉक्समध्ये एक पासपोर्ट साईजचा फोटो लावायचा आहे. त्याचबरोबर एक दुसरा मधला जो एक बॉक्स आहे, तीन बॉक्स दिलेले आहेत. एकदम पहिला बॉक्स आहे त्याच्यामध्ये पासपोर्ट साईजचा फोटो लावायचा आहे, म्हणजे छोटा फोटो. त्यानंतर मधला जो बॉक्स आहे त्याला thumb impression, left hand thumb impression म्हणतो आपण, म्हणजे डाव्या हाताचा अंगठा त्याच्यावरती लावायचा आहे, म्हणजे तुम्ही त्या आपल्या इंकपॅडवरती लावून लावून ठेवायचा आहे. दुसरी गोष्ट, तिसरा एक बॉक्स आहे त्याच्यामध्ये सिग्नेचर करायचे, परंतु ही सिग्नेचर विद्यार्थ्याचे, पण ही विद्यार्थ्याची सिग्नेचर घरून करून घेऊन जायची नाही, हे लक्षात ठेवा. ही सिग्नेचर म्हणजे आपण घरी काय करायचं आहे, फक्त फोटो चिटकवायचा आहे. आपला पासपोर्ट साईजचा फोटो पहिल्या पेजचं चाललंय आपलं, एकूण तीन पेज आहे, पहिल्या पेजचं सांगितलं आहे. पहिल्या पेजवरती पहिल्या बॉक्समध्ये सर्वात खाली गेल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, त्यामध्ये दुसरं काहीच करायचं नाही की एक पासपोर्ट साईजचा फोटो चिटकवायचा आहे, आपण घरून चिटकवून न्यायचा आहे. थंबसुद्धा म्हणजे लेफ्ट हँड थंबसुद्धा आपण घरून घरूनच करून घेऊन जायचा आहे दुसऱ्या नंबरच्या जे चौकटी चौकोनी चौकटीमध्ये. तिसऱ्या टॉपिकमध्ये सही करायची आपल्याला, आपली विद्यार्थ्याची सही करायची. ही विद्यार्थ्याची सही मात्र इन्व्हिजिलेटरच्या समोर एक्झाम परीक्षेच्या दरम्यान इन्व्हि इन्व्हिजिलेटर म्हणून त्या ठिकाणी सुपरवायझर किंवा असतात त्यांच्या समोर करायची आहे, हे लक्षात ठेवा. आता अंगठा मात्र तुम्ही घरी करून जाऊ शक जाऊ शकता किंवा करायलाच पाहिजे, आणि चिकटवायचं जे फोटो आहे तो मात्र सुद्धा आपण घरून चिकटवून जायचा आहे. सेकंड पेजमध्ये मात्र आपल्याला एक बॉक्स मोठा दिसतो आहे, त्या मोठ्या बॉक्समध्ये मात्र एक लक्षात ठेवायचं आहे की या ठिकाणी आपल्याला चार by six four by six किंवा ज्याला आपण पोस्टकार्ड साईज फोटो म्हणतो तो आपल्याला तसा चिकटवायचा आहे. हे चिकटवे अगोदरच चिटकवून न्यायचं आहे आणि स्टू त्याच्यानंतर त्याच्या ठिकाणी आपल्याला सही करायची आहे, परंतु ती सही घरी करायची नाही, हे लक्षात ठेवा. घरी सही कोणतीही करायची नाही. मधले पहिल्या पेजवरती असणाऱ्या तिसऱ्या चौकोनामधली सहीसुद्धा आपण इन्व्हिजिलेटरच्या समोर करायची आहे आणि दुसऱ्या पेजमध्ये असणाऱ्या मोठ्या फोटोच्या शेजारीसुद्धा आपल्याला जे सह्या करायचे ते दोन सह्यासाठी दोन कप्पे आहेत, दोन चौकट आहेत. एका सहीमध्ये स्वतःची विद्यार्थ्याची सही आहे ती इन्व्हिजिलेटरच्या समोर करायची आहे, म्हणजे परीक्षा हॉलमध्ये गेल्यानंतर इन्व्हिजिलेटरची पण त्याच्यावरती सही असते आणि तुमची स्वतःची पण त्यावरती सही असते, हे लक्षात ठेवा. त्यामुळं हे दोन्ही सह्या आपल्याला एक्झामिनेशन हॉलमध्ये करायचे. सही कुठलीही घरी करून जायची नाही, कारण तुमची सहीचा नमुना एन टी एकडे अवेलेबल आहे, त्यामुळं एन टी ए आपल्याला तुमची सही तुम्हीच केली आहे का हे सुद्धा पाहत असतं, असा त्याचा अर्थ आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर म्हणजे जे दुसऱ्या पेजवरचं सर्वात महत्त्वाचं टॉपिक सांगायचे, दोन जे चौकट आहेत त्या एका चौकटीमध्ये इन्व्हिजिलेटरची सही आहे, एका चौकटीमध्ये स्टुडंटची सही आहे. ते एक्झामिनेशन हॉलमध्ये आपण घरी फक्त फोटो चिटकवायचं काम करायचं आहे, छोटा पासपोर्ट साईज पहिल्या पेजवरती आणि दुसऱ्या पेजवरती मोठा पोस्टकार्ड साईज फोटो, हे चिकटवायचं काम करायचं आहे आणि लेफ्ट हँड थंब इम्प्रेशन पहिल्या पेजवरच्या दोन नंबरच्या कप्प्यामध्ये आपला करून घ्यायचा आहे. आपली सही तिसऱ्या कप्प्या पहिल्या पेजवरच्या तिसऱ्या कप तिसरा चौकट आहे त्यामध्ये सही करायची नाही इथं. त्याचबरोबर दुसऱ्या पेजवरती दोन बॉक्स आहेत, त्या बॉक्समध्ये इन्व्हिजिलेटर इन्व्हिजिलेटरची आणि तुमची पण सही आहे, हे दोन्ही पण सह्या तुम्ही घरी करायच्या नाही, परीक्षा हॉलमध्ये करायचं आहे. हे जे ॲडमिट कार्ड आहे, हे ॲडमिट कार्डच्या संदर्भामध्ये तुम्हाला सर्वात महत्त्वाची गोष्ट, हे ॲडमिट कार्ड तुम्हाला परत मिळणार नाही.
त्यामुळं हे ॲडमिट कार्ड तुमचं घेतलं जातं, म्हणजे तिकडेच घेतलं जात असतं, ते लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे आता तुम्हाला परीक्षा हॉलमध्ये जाण्याच्या पूर्वी ॲडमिट कार्ड डाउनलोड करायचे आहे. त्याचे तीन पेजेस असतात. पहिल्या पेजवरती तुमचं स्वतःचं पर्सनल डिटेल्स असतं, दुसऱ्या पेजवरती मात्र तुमचं सेल्फ डिक्लेरेशन असतं. पहिल्या पेजवरच्या एका कप्प्यामध्ये तुमचा पासपोर्ट साईजचा फोटो लावायचा आहे, त्याच्या शेजारी तुमचा लेफ्ट हँड डाव्या हाताचा अंगठा करायचा आहे आणि तिसऱ्या कप्प्याची सही इन्व्हिजिलेटरच्या समोर परीक्षा हॉलमध्ये करायची आहे. दुसरा कप्पा जो आहे तो दुसरा जे पेज आहे त्याच्यावरती मात्र पास पोस्टकार्ड साईजचा फोटो आपल्याला चार बाय सहाचा तिथे चिकटवायचा आहे. त्याच्यामध्ये दोन तुम्हाला बॉक्स दिसतील, एका बॉक्समध्ये इन्व्हिजिलेटरची सही आहे आणि एका बॉक्समध्ये तुमची स्वतःची सही आहे. म्हणजे एकूण आपल्याला काय लागणार आहे बघा, सोबत फक्त पासपोर्ट साईजचे दोन फोटो, एक फोटो घरी चिटकवायचा आहे, एक फोटो सोबत घेऊन जायचा आहे, ओके. आणि पोस्टकार्ड साईजचा फोटो तो घरी चिटकवून ॲडमिट कार्डवरती दुसऱ्या पेजवरती घेऊन जायचा आहे. म्हणजे एक मोठा फोटो आणि छोटे दोन फोटो, एवढ्याच गोष्टी आपल्याला लागणार आहेत. त्यानंतर काय लागणार आहे, आधार कार्ड आपलं म्हणजे तुमची ओळखपत्र पाहिजे. हे ओळखपत्र झेरॉक्स चालणार नाही, ओरिजिनल पाहिजे. ओरिजिनल कोणतं कोणतं चालू शकतं तुमचं ओळखपत्राच्या संदर्भामध्ये एक महत्त्वाचा टॉपिक म्हणजे परीक्षा हॉलमध्ये घेऊन जाण्यासाठी ॲडमिट कार्डचे पहिले दोन पानं, त्याच्याबरोबर तुम्ही चिकटवलेले एक फोटो, त्याचबरोबर एक हातामध्ये तुमच्याकडे स्वतःकडे एक फोटो पाहिजे, त्याचबरोबर तुम्हाला तिथे अंगठा पण करायचं आहे, तुम्ही तिथे जाऊन अंगठा केला तरी चालतं किंवा घरी अंगठा नेला तरी चालतं, पण सही मात्र दोन्ही ठिकाणी तुम्हाला परीक्षा हॉलमध्ये करायची आहे. सोबत आपल्याला स्वतःचं व्हॅलिड आयडेंटिटी कार्ड न्यायचं आहे. ॲडमिट कार्ड ॲडमिट का म्हणजे आयडेंटिटी कार्ड कोणतं असू शकतं आपलं, आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, ड्रायव्हिंग लायसन्स असेल, व्होटर कार्ड असेल तुमचं, किंवा बारावीच्या परीक्षेमध्ये जे तुम्हाला ॲडमिट कार्ड मिळाले त्याच्यावर शिक्का प्रिन्सिपलचा असतो ते पण तुम्हाला चालू शकतं. पासपोर्ट तुमचं जे ओरिजिनल आहे ते सुद्धा तुमच्यासोबत चालू शकतं. आधार, ई आधार असतं ते पण चालू शकतं आणि रेशन कार्डसुद्धा चालू शकतं. हे कसल्याही परिस्थितीमध्ये ओरिजिनल पाहिजे. ह्याच्यामध्ये कसल्याही प्रकारचं अटेस्टेड केलेलं आहे, सेल्फ अटेस्टेड केलेलं आहे, दुसऱ्याने अटेस्टेड केलेलं आहे, असल्या प्रकारचं नसावं. त्यानंतर एक महत्त्वाचा टॉपिक असेल तो म्हणजे पी डब्ल्यू डी स्टुडंटसाठी तुमचं पी डब्ल्यू डीचं सर्टिफिकेट सोबत घेऊन जायचं आहे. तुम्हाला जर समजा स्क्राईब किंवा तुम्हाला जो काही रायटर दिलेला असतो, लेखक दिलेला असतो, त्या लेखकाला सुद्धा सोबत घेऊन जायचं आहे. ते प्रत्येकाचं वेगवेगळं असतं. तुम्हाला एक तास जास्त मिळत असतो. पी डब्ल्यू डीचं सर्टिफिकेट सोबत असणं गरजेचं आहे. इतर विद्यार्थ्यांसाठी फक्त पी डब्ल्यू डी विद्यार्थ्यांसाठी फक्त पी डब्ल्यू डीचं सर्टिफिकेट सोबत घेऊन जायचं आहे. बाकीच्या विद्यार्थ्यांना दोन फोटो पासपोर्ट साईजचे, मोठा फोटो पोस्टकार्ड साईजचा आणि आपलं ओळखपत्र आणि ॲडमिट कार्डचे दोन पेजेस, ह्याच्या व्यतिरिक्त काही घेऊन जायचं नाही. तुम्ही घरूनच अंगठा मारून द्यायचा आहे, सही मात्र तिथं करायचं आहे. तुम्हाला पेन तिकडेच दिला जाणार आहे. हे ॲडमिट कार्ड तुमचं तिकडेच घेणार आहेत, म्हणजे परीक्षा एन टी ए स्वतःकडे घेत असतं, त्यामुळे तुम्हाला शंभर टक्के ते ॲडमिट कार्ड मिळणार नाही, हे लक्षात ठेवा. हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, ते तुम्ही लक्षात ठेवा की तुम्ही सोबत आपल्याकडे घरी मात्र चार, माझ्या म्हणण्यानुसार चार तुम्ही कार्ड पहिल्या दोन पेजेस, तिसरं पेज तर फक्त माहितीसाठी आहे त्यामुळे ते नाही काढलं तर चालेल. पहिले दोन पेजेसचे कमीत कमी चार प्रती आपल्याकडे असल्या पाहिजेत. आपल्याला फक्त एक प्रत लागेल. मेल करून ठेवा तुमच्या मित्राला किंवा वडिलांना किंवा आईला, ते मेलवरती तुमच्याकडे शिल्लक राहील. काही ठराविक दिवस झाल्यानंतर आपलं ॲडमिट कार्ड हे परत म्हणजे ॲडमिट कार्ड डाउनलोड करण्याची संधी आपल्याला उपलब्ध होत नाही. त्यावेळेस मात्र लोक आम्हाला म्हणजे बरेचसे फोन येतात की मला ॲडमिट कार्ड पाहिजे आहे आणि त्यावेळेस मात्र ॲडमिट कार्ड डाउनलोड करण्याची संधी उपलब्ध नसते. त्यामुळे तुमच्याकडे हे ॲडमिट कार्ड ठेवा, तुमच्याकडे झेरॉक्स काढून ठेवा, कलर काढलं, ब्लॅक व्हाईट काढलं, दोन्ही काढलं तरी चालू शकतं. तिसरं जे पेज दिलेलं आहे ते तुम्हाला इन्फॉर्मेशनसाठी, ते वाचा काळजीपूर्वक आणि त्यानुसार सर्व गोष्टी करायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. ॲडमिट कार्ड हे स्वतः प्रिपेअर करावं लागतं, तयार करावं लागतं. ॲडमिट कार्ड कोणत्याही प्रिन्सिपलची वगैरे सही लागत नाही. पाठीमागच्या आपण प्रत्येक वेळी आपण पाहिलेलं आहे की जे दहावीचं किंवा बारावीचं प्रिन्सिपलची सही सिक्का करून डायरेक्ट आपल्याला ॲडमिट कार्ड प्रिपेअर केलेलं असतं. ॲडमिट कार्ड किंवा त्याला आपण हॉल तिकीट म्हणतो. हे हॉल तिकीट आपल्याला स्वतःला तयार करायचं आहे. फायनल मी एकदा रिवाईज करतो आपल्या सर्व तमाम विद्यार्थी आणि पालकांना, जेणेकरून तुम्हाला अडचण येणार नाही. तुम्ही एवढा मोठा दोन वर्षाचा छानपैकी अभ्यास केलेला आहे आणि त्याचं सगळी उतराई तुम्हाला तीन तासामध्ये करायचे आहे. त्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टीमुळे तुम्हाला कदाचित तुमच्या आयुष्यभरामध्ये अडचण येऊ शकते, म्हणून हा सांग सांगण्याचा एक प्रयत्न आहे. पहिली गोष्ट तर तुम्ही ॲडमिट कार्ड डाउनलोड करा मेलबॉक्समधून किंवा स्पॅम बॉक्समधून किंवा एन टी एच्या वेबसाईटवरती जाऊन exams dot N T A dot dot A C dot slash in ह्याच्यावरती जाऊन तुम्हाला स्लॅश नीट या वरती जाऊन तुम्ही एन टी एचं वेबसाईट तुम्हाला सर्वांना माहिती आहे, एन टी ए टाकलं तर सर्वांना येऊ शकतं. त्या वेबसाईटवरती जाऊन तुमचं ॲडमिट कार्ड डाउनलोड करायचं आहे. तुमचे पर्सनल डिटेल्स, रोल नंबर वगैरे भरलं की तुम्हाला सगळं येऊन जाईल. आल्यानंतर तुमच्याकडे दोन फोटो पाहिजे, छोटे पासपोर्ट साईज, एक पोस्टकार्ड साईज फोटो, एक डाव्या हाताचा अंगठा घरूनच करून जायचा आहे, सही मात्र घरी करायची नाही. इनव्हिजिलेटरच्या समोरवर पहिल्या पेजवर आणि दुसऱ्या पेजवर इनव्हिजिलेटरची स्वतःची एक सही असते. हे तुम्हाला मी सर्व ॲडमिट कार्डच्या तयार कसे करावे किंवा प्रिपरेशन कसं करावं, ॲडमिट कार्ड बनवायचं कसं, यासाठीचे हे इन्फॉर्मेशन दिलेले आहे. तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जो प्रत्यक्ष पेपर आहे तो पेपरमधला जो ओ एम आर सीट आहे, हे ओ एम आर सीटच्या संदर्भातली डिटेल माहिती आपण सांगण्याचा प्रयत्न केला आहे. हा जो ॲडमिट कार्ड तयार कसं करावं या संदर्भामधली जी इन्फॉर्मेशन आहे ही आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा की जेणेकरून प्रत्येक टप्प्यावरती येणारी इन्फॉर्मेशन डिटेल तुमच्या डोअरस्टेपमध्ये तुमच्या कळेल या भाषेमध्ये देण्याचा आम्ही जो प्रयत्न करतोय, ह्या प्रयत्नाला तुम्ही लाईक केलं तर निश्चित आपल्याला त्याची उतराई होऊ शकते. त्याचबरोबर आपल्या काही डिटेल्स, काही आपल्याला सर्व्हिसेस पाहिजे असेल ते सुद्धा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळू शकतील. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा ॲडमिट कार्ड किंवा हॉल तिकीट तयार कसं करावं किंवा बनवावं कसं किंवा प्रिपेअर कसं करावं या संदर्भातला व्हिडिओ आपण संपूया. जय हिंद.